श्रोते हो नमस्कार. दत्तगुरूंचं म्हणजे श्रीपाद वल्लभांचं जन्मस्थान पिठापूर सर्वांनाच ते माहिती आहे. नुकत्याच माझ्या नणंदबाई नंदिता मंत्री पिठापूरला जाऊन आल्या. या तीर्थक्षेत्री जाण्याचा त्यांचा अनुभव आज आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. सोबतच पाहणार आहोत पिठापूर यात्रेतले त्यांचे फोटो आणि व्हिडिओ.
मी नंदिता पद्मनाभ मंत्री. माझे मिस्टर पद्मनाभ मंत्री हे खूप दत्त श्री दत्ताचे उपासक होते आणि बरीच दत्तक्षेत्र त्यांनी फिरून पाहिली, दर्शन घेतलं. त्यातलंच एक महत्त्वाचं आणि सुरुवातीचं म्हणजे श्री क्षेत्र पिठापूर, जिथं द दत्तात्रयांचं श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रयांचा पहिला अवतार, त्या त्या पहिल्या अवताराचा जिथं जन्म झाला, जन्मस्थान आहे ते ते पिठापूर. तर ते त्यांना खूप आवडलं होतं आणि तिथं जावं, परत परत जावं अशी इच्छा होती. तसा योग आलाही होता दुस की श्रीपाद ट्रॅव्हल्सबरोबर आपण जाऊ असं. पण तेव्हाही काही अडचणीमुळं किंवा माझ्या पाया पायाच्या दुखण्यामुळं मी त्यांच्याबरोबर जाऊ शकले नाही. मग ते जाऊन आल्यानंतर त्यांना तो तेव्हाही तो खूप इतका छान अनुभव आला होता. तर तेव्हाही ते म्हणायचे की सारखं अगं श्रीपाद ट्रॅव्हल्समध्ये सगळी सोय चांगली आहे, ते खूप सांभाळून येतात, तुझ्यापेक्षा वयस्कर लंगडत चालणाऱ्या बायकासुद्धा होत्या आणि सगळे जाऊन आले, तर आप मला तुला एकदा पिठापूरला नेऊन आणायचंच आहे, दर्शन घेऊन श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन तुला घडवायचंच आहे. तर ते एकदा जायचं एकदा जायचं म्हणत ते राहिलं. मीनवाईल माझ्या मिस्टरांचा स्वर्गवास झाला. पण माझ्या डोक्यात ते त्यांची जी इच्छा होती की त्यांना मला पिठापूरला नेऊन आणायचं होतं, ती मला सारखी आठवायची की आपल्याला एकदा पिठापूरला जाऊन यायचं आहे, असं माझ्या मनानं त्यानंतर घेतलंच होतं. मला नाही, शेवटी मी विचार केला की ते जसं म्हणाले होते श्रीपाद ट्रॅव्हल्स बरोबर सोय चांगली आहे त्यांची आणि त्यांच्याबरोबर हरकत नाही, तर मग मी त्यांनाच कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मी सांगितले की फक्त पिठापूरची जेव्हा तुमची ट्रीप असेल तेव्हा मला सांगा, मला बाकी इतर काही जमणार नाही माझ्या तब्येतीनुसार, तर तेवढं असेल तर सांगा. मग त्यांनी पण ते लक्षात ठेवलं आणि मला ते कळवत गेले. मग मला चढता येणार नाही व ट्रेनचा प्रवास, लोअर बर्थ पाहिजे, ह्या सगळ्या अडचणीतून मात करून श्रीपाद ट्रॅव्हल्सनी माझी सो व्यवस्था रिझर्वेशन वगैरे केलं आणि अकरा मार्चला शेवटी मी पिठापूरला जाण्यासाठी निघाले. त्यांच्याबरोबर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी पोचलो. तिथं अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिराच्या सहयोगानं बांधलेला भक्तनिवास आहे. तर सोलापूरचेच श्री सतीश कुलकर्णी त्याचं काम पाहतात, व्यवस्था व्यवस्थापन वगैरे पाहतात.
व्यवस्थापन.
तर अर्थातच तिथं आमची नेहमी या श्रीपाद ट्रॅव्हल्सबरोबर गेलेल्यांची तिथे व्यवस्था होती. एरवीही लो कुणी विचारलं तर ते तिथं आपली राहण्याची वगैरे व्यवस्था करतात. आणि ह्यांच्या मग तिथं आम्ही सकाळी पोचलो. पोचल्यानंतर मग सगळं आवरून थोडा सत्संग वगैरे तिथे तिथं त्यांनी एक मंडप उभारलेला आहे त्या भक्तनिवासात. मग तिथं तुम्ही स सत्स सत्संग म्हणून म्हणा, भजन कीर्तन म्हणा, चौदा चौदावा त्रेचाळीसावा वगैरे अध्याय वाचायचा गुरुचरित्राचा, किंवा काही लोकांना बोलवून भजन असेल, कुणीही लोक येऊन कार्यक्रम हे करतात सेवा म्हणून, असं होतं. ह्या जमलेले जे ठीक ह्या श्रीपाद ट्रॅव्हल बरोबर गेलेली जे जे लोक आहेत, भक्त मंडळी आहे, त्या सगळ्यांचा सुद्धा का काही कुणाला भजन म्हणायचं असेल, काय असेल तर तो कार्यक्रम केला जातो.
भक्त मंडळी.
तर तसं सकाळी सत्संग, मग नंतर आम्ही दुपारी जाऊन दर्शन घेतलं. मुख्य देऊळ अगदीच समोर आहे, तर त्या तिथे जाऊन आम्ही फक्त पहिले त्या दिवशी नुसतं दर्शन घेतलं आणि महाप्रसाद घेतला आणि परत आलो. महाप्रसाद घेतला आणि परत आलो. तर ते ते तर खूप प्रसन्न आणि छान आहेच. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सुद्धा नुसतं दर्शनच घेतलं त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सहा वाजता जाऊन ते त्या पादुका एरवी ज्या आहेत तिथल्या, त्या एरवी फुलांनी पूजा केल्यानंतर झाकलेल्या असतात, तर त्याचं दर्शन सहसा मिळत नाही. ते सकाळी पाच ते सात या दरम्यानच होतं, पाच ते सहा या दरम्यान. त्यामुळं आम्ही सकाळी साडेपाचला पहाटे उठून मंदिरात गेलो आणि मग त्या निर पादुकांचं दर्शन घेतलं. नंतर सहा वाजता तिथं पाव मंदिरात सात वाजता पालखीचा कार्यक्रम असतो. त्यावेळेला ज्या लोकांना त्याच कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल त्यांनी पावती करून सोहळं नेसून यायचं असतं. मग त्यांच्याकडून ते पूजा वगैरे करून घेतात एक प्रकारची. त्यानंतर त्यांना पालखीचा प्रत्यक्ष पालखीला खांदा द्यायचं भाग्य मिळतं आणि ते चवऱ्या ढाळणं, पालखी उचलणं असं. आणि मग मंदिरामध्ये प्रदक्षिणेच्या वाटेवरती त्या ती पालखी फिरते. त्यावेळेला थोड्या थोड्या अंतरावर गेल्यानंतर सिद्धमंगल स्तोत्र किंवा मग दत्ताची काही भजनं अशी म्हटली जातात. तर त्यातलं ते सिद्धमंगल स्तोत्र असं आहे. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा, जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमद खंड श्री विजयी भव श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमद खंड श्री विजयी भव माता सुमती वात्सल्यामृत पारितोषित जय श्रीपादा, जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमद खंड श्री विजयी भव. अशा प्रकारे हे नऊ कडव्यांचं असं सिद्धमंगल स्तोत्र आहे, ते म्हटलं जातं. त्यानंतर आरती होते. पाळणा पाळण्यामध्ये दत्तमूर्ती ठेवून पाळणा हलवला जातो. तुळशीच्या जुड्या भरपूर सगळे दोन्हीकडे वाहिलेल्या असतात, तोच प्रसाद म्हणून नंतर दिला जातो. तोच प्रसाद घेऊन आपण घरी यायचं. निवासामध्ये जो सभा मंडप आहे तिथं रक्षाबंधन नावाचा एक कार्यक्रम आपण गेलं गेलो की त्या दिवशी केला जातो. तर श्रीपाद वल्लभ हे सर्वांचंच रक्षण करतात, पण तरीसुद्धा त्यांना ते आपल्या आपले बंधू बंधू भगिनी समजून ते आपलं रक्षण करतात, म्हणून त्यांना राखी बांधायची असा तो कार्यक्रम असतो. तर त्या मंडपातल्या मूर्तीला औक्षण करून रक्ष राखी बांधली जाते. याच सभा मंडपात भजन, फेरधरणे, नामस्मरण करणे, गुरुचरित्राचे अध्याय वाचन करणे, याग, हवन वगैरे याच सत्संग मंडपात होतं. आम्ही आमच्याकडून यावेळेला यागही संपन्न झाला आणि आम्हा सर्वांना त्याच्यामध्ये आहुती देण्याचं संधी मिळाली, आहुती देण्याची संधी मिळाली.
संधी मिळाली.
पिठापुरमच्या जवळपास बरीच प्रेक्षणीय मंदिरं आहेत. तर ते अन्नावरमचं पण एक देऊळ प्रे पाहण्यासारखं आहे. तर श्री दत्त अनघालक्ष्मी यांचं एक मंदिर, कुकुटेश्वर, अशी बरीच मंदिरं जवळपास आहेत आणि ती पण खूप प्रेक्षणीय आहेत. मला काय ह्या सगळ्या ठिकाणी या प्रकृतीमुळं मला जाणं शक्य झालं नाही, पण आसपासचा परिसर पाहण्यासारखाही खूप छान आहे तिथे. आणि यांची इच्छा होती, माझीही इच्छा होती पिठापुरमला जाऊन यायची, ती त्यांची इच्छा दत्त महाराजांनी पूर्ण करून घेतली आणि अशा रीतीनं माझं पिठापूरचं श्रीपाद श्री वल्लभांचं दर्शन झालं. ही सुद्धा त्यांचीच कृपा म्हणायची. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.